हाय हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला तर आपण आजची रेसिपी सुरू करूयात, पनीर मसाला. ती कशी बनवायची मी ते तुम्हाला दाखवते. पनीर मसाला बनवायला अत्यंत सोपा आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये आपण आता उभा चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लवकर परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर या यामध्ये आपण टमॅटो ॲड करूयात. टमॅटो आणि कांदा चांगला फ्राय होऊ द्यायचा. आता आता यामध्ये आपण थोडेसे हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. आता थोडेसे खडे मसाले आणि काजू टाकले आहेत, जेणेकरून आपल्या भाजीची चव अतिशय. थोडीशी यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हा मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला थंड झाला की तो एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा. आता आपण हिरव्या मिरच्या आणि लसूणची पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण पनीर कट करून घेणार आहोत. पनीरचे असे छोटे छोटे क्यूब करायचे, जेणेकरून ते दिसायलाही सुंदर ला दिसतात. आपले पनीर कट करून झाले आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आणि मंद आचेवर पनीर फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून पनीर आपले करपल्या जाणार नाहीत. पनीर छान फ्राय झाले एका थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचे, त्यामुळे आपले पनीर जास्त नरम पडत नाही. भाजी करत असताना आपण थोडंसं बेसन पीठ घालायचं, जेणेकरून आपल्या भाजीला चव अत्यंत छान प्रमाणात येते. आता यामध्ये आपण पनीर ग्रेव्ही मसाला ॲड करूयात.
आता आपण यामध्ये मिक्सरमधून जी ग्रेव्ही काढली होती ती टाकून
घेऊयात. छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. यामध्ये आपण लाल मिरची पावडर, तिखट, हळद, धने पावडर हे सगळं ॲड करणार आहोत. ग्रेव्हीला असं तरी सुटली पाहिजे तरच आपली भाजी टेस्टी होते. थोडंसं यामध्ये आता मीठ घालून घेऊयात. कसुरी मेथी टाकली आहेत. दुधामध्ये हा पनीर मसाला टाकून घ्यायचा, त्यामुळे आपल्या भाजीला चव अत्यंत छान प्रमाणात येते. हे मिक्स करून घ्यायचं. आता या भाजीला मध्ये आपण दूध मध्ये पनीर मसाला टाकला आहे तो ॲड करूयात. असं केल्यावर आपली भाजी खूप छान लागते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता आपण थोडं देशी तूप टाकणार आहोत. त्यानंतर आपण पनीर टाकून घेऊयात. भाजी बनवत असताना कधी पण गरम पाणी ॲड करायचं, जेणेकरून आपली भाजी खूप मस्त लागते आणि हॉटेलसारखी टेस्ट येते. आता आपण वरतून थोडीशी कसु कसुरी मेथी टाकली आहेत. कसुरी मेथीचा सुगंध खूप छान येतो आणि भाजीला चव पण खूप मस्त येते. आपली पनीर मसाला तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास प्लीज चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
Thank you for watching. अशाच आपल्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.